बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय 2 वचन 13 ते 22 येशू मंदिराचे अंगण साफ करतो या वचनावर चिंतन करत आहे. शुभवर्तमानातील या उतार्यात आपण येशू मंदिराचे अंगण साफ करताना पाहतो, जिथे गुरेढोरे, मेंढ्या आणि कबुतरे विकणारे आणि टेबलावर बसलेले लोक पैशांची देवाणघेवाण करत होते. तेथे मंदिराचे एका बाजारात रूपांतर झाले होते. येशू मंदिराचे अंगण साफ करतो या घटनेवर मी माझे चिंतन 22 फेब्रुवारी 2024 रोजी न्यूयॉर्क शहरातील सेंट पॅट्रिक कॅथेड्रलमध्ये घडलेल्या अपवित्रतेच्या भयानक कथेने सुरू करू इच्छितो. 22 फेब्रुवारी 2024 रोजी न्यूयॉर्क शहरातील सेंट पॅट्रिक कॅथेड्रलमध्ये एक अपवित्र कृत्य घडले, जिथे तृतीयपंथीयांच्या हक्कासाठी झगडणाऱ्या एका ट्रान्स राईट्स कार्यकर्त्याच्या अपवित्र अंत्यसंस्काराची सेवा आयोजित करण्यात आली होती. न्यूयॉर्कमधील सेंट पॅट्रिक कॅथेड्रलने म्हटले आहे की एका प्रख्यात ट्रान्सजेंडर समुदाय नेत्या आणि नास्तिक यांच्या अंत्यसंस्कारासाठी त्यांची फसवणूक करण्यात आली होती. त्यांनी या सेवेचा निषेध केला. सेसिलिया जेटली एका प्रसिद्ध कार्यकर्त्या आणि अभिनेत्री यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले, ज्यांचे 6 फेब्रुवारी रोजी 52व्या वर्षी निधन झाले होते. सुश्री जेंटिली ट्रान्स लोक, लैंगिक कामगार आणि HIV आणि एड्सग्रस्त लोकांसाठी वकिली करण्याच्या त्यांच्या कामासाठी ओळखल्या जात होत्या. सुश्री जेंटिली यांच्या अंत्यसंस्कारात हजारोहून अधिक उपस्थित होते, त्यापैकी बरेच तृतीयपंथी होते. न्यूयॉर्क टाइम्सने वृत्त दिले आहे की त्यांनी ग्लिटर फिशनेट, चमकदार रंग, फेदर बोआ आणि सर्व प्रकारचे अवांतगार्डे कपडे घातले होते. शनिवारी एका निवेदनात सेंट पॅट्रिकचे रेक्टर रेव्हरंड एनरिक साल्वो यांनी स्मारक सेवेतील ज्यांनी आम्हाला कळवले की ते निंदनीय वर्तनाबद्दल आमचा राग समर्पित करतात, सामुदायिक करतात, त्यांचे आणि आम्ही आभार मानतो. मंदिर किंवा मंदिर परिसराबाबत असे काहीही करण्यापासून किंवा बोलण्यापासून आपण स्वतःला दूर ठेवले पाहिजे, जे अपवित्र ठरेल. खरं तर आपल्या जीवनात आपण कोणतेही अपवित्र कृत्य करू नये, कारण आपले अपवित्र कृत्य किंवा भाषण परमेश्वराला दुखावते आणि लोकांना त्रास देते आणि त्यांना दुःखी करते आणि कधीकधी त्यांच्या मनात रागाची भावना सुद्धा निर्माण करते.
हे येथून बाहेर काढा, माझ्या पित्याचे घर बाजारपेठेत बदलू नका. योहान 2:13-16. येशूला त्याच्या पित्याचे घर बाजारपेठेत बदलणे आवडत नव्हते आणि म्हणूनच त्याने दोऱ्यांचा एक चाबूक बनवला आणि मंदिराच्या अंगणातून सर्वांना मेंढ्या आणि गुरे ढोरे यांच्यासह हाकलून लावले. त्याने पैसे बदलणाऱ्यांचे नाणे विखरून टाकले आणि त्यांचे मेज उलटे केले. आणि कबुतरे विकणाऱ्यांना तो म्हणाला, हे येथून बाहेर काढा, माझ्या पित्याचे घर बाजारपेठेत बदलू नका. आपल्यापैकी जे त्याच्या पित्याचे घर बाजारपेठेत रूपांतरित करत आहेत त्यांच्यावर येशू तितकाच रागावलेला आणि नाराज आहे. आपण येशूच्या पित्याच्या घराचे बाजारपेठेत रूपांतर कसे करत असतो? येशूच्या पित्याच्या घराचे बाजारपेठेत रूपांतर करण्याचे मार्ग पुढीलप्रमाणे आहेत. 1. मंदिर आणि त्याच्या परिसराचा गैरवापर. जेव्हा आपण मंदिर आणि त्याच्या परिसराचा गैरवापर करतो तेव्हा आपण येशूच्या पित्याच्या घराचे बाजारपेठेत रूपांतर करत असतो. मंदिर आणि त्याच्या परिसराचा गैरवापर करण्याचे मार्ग पुढीलप्रमाणे आहेत. 1. मंदिर आणि त्याच्या मालमत्तेचा नियमितपणे व्यावसायिक हेतूसाठी वापर करणे. 2. सामाजिक कार्यक्रमासाठी किंवा नृत्य स्पर्धेसारखे मनोरंजन कार्यक्रम आयोजित करण्यासाठी मंदिराचा वापर करणे. अर्थात काही दुर्गम ठिकाणी किंवा मिशन क्षेत्रामध्ये सामाजिक कार्यक्रम आयोजित करता येतील असे कोणतेही आधुनिक हॉल नाहीत. म्हणून लोकांच्या फायद्यासाठी चर्च अधिकारी त्यांचे चर्च आणि त्याचा परिसर लोकांना त्यांचे सामाजिक कार्यक्रम किंवा लग्न इत्यादीसाठी उपलब्ध करून देऊ शकतात. परंतु चर्च अधिकाऱ्यांनी खबरदारी घेणे आणि चर्च आणि सभागृहे चांगल्या उद्देशाने वापरली जातात की नाही, अपवित्र कार्यासाठी नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. अपवित्र म्हणजे काय? अपवित्र म्हणजे पवित्र मानल्या जाणाऱ्या गोष्टींचे उल्लंघन करणे किंवा गैरवापर करणे. उदाहरणार्थ, धर्मनिरपेक्ष वापरासाठी चर्चची वस्त्रे घालणे अपवित्र मानले जात असे. 3. मंदिर किंवा त्याच्या परिसराचा वापर बेकायदेशीर व्यवहार, व्यवसाय, जुगार, दारू विक्री किंवा वेश्या व्यवसाय चालवणे यासारख्या काही पापी कृत्यांसाठी करणे. 4. प्रेमी युगुलांना मंदिरात किंवा मंदिराच्या परिसरात त्यांचे प्रेमाचे खेळ खेळू देणे. 5. चोरी, खून, व्यवसाय किंवा घर किंवा आपल्याला आवडत नसलेल्या व्यक्तीच्या मालमत्तेची नासधूस करणे किंवा त्यांच्यावर शारीरिक किंवा शाब्दिक हल्ला करण्याची योजना आखणे किंवा त्यांची प्रतिष्ठा खराब करणे किंवा खराब करण्याची योजना आखणे यासारख्या काही पापी कृत्यांसाठी मंदिर किंवा त्याच्या परिसराचा वापर करणे. मंदिर किंवा मंदिराच्या परिसराचा योग्य वापर करणे. आपल्याला मंदिर किंवा मंदिराच्या परिसराचा योग्य वापर करणे आवश्यक आहे.
ते करण्याचे पुढील मार्ग आहेत. 1. प्रार्थना सेवा, बायबल सत्रे किंवा धार्मिक वर्ग आयोजित करण्यासाठी मंदिर किंवा मंदिराच्या परिसराचा वापर करणे. 2. सामाजिक आणि धार्मिक कार्यासाठी, धर्मदाय कार्यासाठी मंदिर परिसराचा वापर करणे. मंदिर परिसरात सामाजिक आणि धर्मविषयक संस्था स्थापन करता येतील, जेणेकरून मंदिर गरीब आणि गरजूसाठी सेवा केंद्र बनेल आणि शेजाऱ्यावरील प्रेम प्रत्यक्षमध्ये आणेल, जे येशूचे इतिहास जोरदारपणे येशूने सांगितलेलं आहे. 3. मंदिर परिसरात पुस्तके, ई पुस्तके आणि ऑडिओ बुक्स आणि इतर डिजिटल माध्यमांचे सुसज्ज ग्रंथालय स्थापन करता येईल, जिथे या ग्रंथालयाशी सुसज्ज सभागृह जोडले गेले तर काही उपक्रम, काही उपयुक्त कार्यक्रमही आयोजित करता येतील. काही प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर्स, मानसशास्त्रज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, धार्मिक नेते आणि इतरांना मंदिरात किंवा सभागृहात त्यांच्या संबंधित क्षेत्रातील व्याख्याने देण्यासाठी आमंत्रित केले जाऊ शकते, जेणेकरून ते त्यांच्या कौशल्याच्या क्षेत्राशी संबंधित त्यांचे ज्ञान आणि मूल्ये सामायिक करू शकतील. अशा सत्रांमुळे लोकांना प्रबोधन करण्यास आणि समाजाच्या उन्नतीसाठी योगदान देण्यासाठी ते जे काही करू शकतात ते करण्यास प्रेरित करण्यास निश्चितच मदत होईल. 5. प्रेरणादायी चित्रपट, माहितीपट आणि व्हिडिओमध्ये रस असलेल्यांसाठी काही प्रेरणादायी चित्रपट, माहितीपट आणि व्हिडिओ आयोजित करता येतील. हे डिजिटल माध्यमांनी वेढे घातलेल्या आधुनिक जगाशी सुसंगत असेल. नवीन शोध, नवीन राजपत्रे, नवीन आणि नवीन नवोपक्रमांचा वापर केवळ टीका आणि निषेध करण्याऐवजी करणे नेहमीच चांगले. आपण 6. आपण समुदायाचे नेते असल्याने आपण मंदिरात किंवा मंदिर परिसरात कोणतेही अपवित्र कृत्य करू नये किंवा अपवित्र भाषण देऊ नये, कारण लोकांचे धार्मिक नेते म्हणून आपण लोकांना एक चांगले उदाहरण द्यायचे आहे आणि त्यांना परमेश्वरापासून दूर नेऊ नये. हे जगातील इतर सर्व नेत्यांना सुद्धा लागू होते, जसे की राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील नेते आणि इतर सर्व क्षेत्रातील नेते. ते यहुद्यांनी त्याला उत्तर दिले, हे सर्व करण्याचा तुमचा अधिकार सिद्ध करण्यासाठी तुम्ही आम्हाला कोणते चिन्ह दाखवू शकता? योहान 2:18. यहुदी नेहमीच येशूकडून चिन्ह मागत असत की तो खरोखरच परमेश्वराचा पुत्र आहे आणि पापाच्या ओझ्यापासून पीडित मानवजातीला तारण देण्यासाठी त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याला पाठवले आहे. परंतु येशूला त्यांनी चिन्ह मागणे आवडत नसते, म्हणून तो त्यांना म्हणाला, दुष्ट आणि व्यभिचारी पिढी चिन्हाची इच्छा धरते आणि म्हणून योनाच्या चिन्हाशिवाय तिला दुसरे कुठलेही चिन्ह देणार नाही, दिले जाणार नाही. मत्तय 16 26:4, मत्तय 16:4. आपण देखील येशूची शक्ती आणि त्याचे सतत मार्गदर्शन अनुभवले आहे, म्हणून आपण नेहमीच परमेश्वराकडून चिन्ह मागू नये. शिवाय येशू स्वतः परमेश्वराने अशा दयनीय परिस्थितीत असलेल्या लोकांना पाठवलेले एक चिन्ह आहे जे त्यांच्या मनाला भिडले होते. त्याऐवजी आपण काय करावे, ते म्हणजे आपण आपल्या जीवनात येशूच्या शिकवणीचे प्रामाणिकपणे पालन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा आपण आपल्या जीवनात येशूच्या शिकवणीचे प्रामाणिकपणे पालन करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा येशूच्या स्वतः परमेश्वराने दिलेले एक चिन्ह आहे, तो आपल्याला दृश्यमान आणि उपस्थित होतो आणि नंतर आपल्याला परमेश्वराकडून येशूची शक्ती स्वीकारण्यासाठी आणि येशूला आपला वैयक्तिक प्रभू आणि तारणारा म्हणून स्वीकारण्यासाठी दुसरे कोणतेही चिन्ह आवश्यक वाटत नाही. येशूने त्यांना उत्तर दिले, हे मंदिर पाडा आणि मी ते 3 दिवसात पुन्हा उभारीन. त्यांनी उत्तर दिले, हे मंदिर बांधण्यासाठी 46 वर्ष लागली आणि तुम्ही ते 3 दिवसात उभारणार आहात का? जेव्हा येशूने त्यांना मंदिराचा नाश आणि 3 दिवसात तो पुन्हा उभारण्याबद्दल सांगितले तेव्हा त्यांनी त्याचा पूर्णपणे गैरसमज करून घेतला. तो मंदिराबद्दल बोलताना प्रत्यक्षात त्याच्या व्यक्तिमत्वाबद्दल लाक्षणिकरित्या बोलत होता, परंतु त्यांना ते मंदिराचा नाश म्हणून समजले. पण त्याच्या पुनरुत्थानानंतर त्यांना समजले की तो जेरुसलेमच्या मंदिराबद्दल नाही तर स्वतःबद्दल त्यावेळेला बोलत होता. कधीकधी आपणही परमेश्वराच्या इच्छेबद्दल आणि आपल्या जीवनाच्या योजनांबद्दल चुकीचा अर्थ लावतो आणि आपण परमेश्वर आपल्याला जे काही करायला सांगतो आणि आपण आपल्या जीवनात जे असायला हवे अशी त्याची इच्छा असते त्याच्या अगदी उलट वागतो. म्हणून आपण परमेश्वराची आपल्या संबंधी असलेली इच्छा समजून घेणे आणि त्यानुसार वागणे आवश्यक आहे. पण हे घडण्यासाठी आपण परमेश्वराची इच्छा आणि आपल्यासाठी योजना समजून घेण्यासाठी, मार्गदर्शन मिळण्यासाठी, प्रार्थना करण्यासाठी पुरेसा वेळ घालवला पाहिजे. आणि कधीकधी आपण लोकांच्या बोलण्याविषयी सुद्धा गैरसमज करून घेतो. जेव्हा ते आपल्याला काही सांगण्याचा प्रयत्न करतात तेव्हा ते काय सांगू इच्छित आहेत ते आपण योग्य प्रकारे समजू शकत नाहीत. ते जे काही बोलत आहेत त्याबद्दल रस नसणे किंवा आपल्या पूर्वकल्पित कल्पना किंवा पूर्वग्रहामुळे त्या आपल्याकडून आपल्याला काय सांगू इच्छित आहेत ते आपण योग्य प्रकारे समजू शकत नाहीत आणि आपण त्यांच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ घेतो. मग त्यांनी जे काही सांगितले आहे त्याबद्दल आपला प्रतिसाद देखील चुकीचा, क्षुल्लक आणि अर्थहीन बनतो. त्यामुळे त्या लोकांशी असलेले आपले नाते वाढवण्यास आणि परिपक्व होण्यास मदत होत नाही.
येशू मंदिराचे अंगण साफ करतो या घटनेवरील माझे चिंतन मी चीनमधील पवित्र छोट्या मुलीच्या हृदयस्पर्शी कथेने संपवू इच्छितो. ख्रिस्त शरीराच्या सुरक्षिततेसाठी रक्तसाक्षी झालेल्या तिच्या जीवन आणि मृत्यूने लाखो लोकांना ख्रिस्ताकडे वळवलेलं आहे. 1900च्या बॉक्सर बंडाच्या वेळी रक्तसाक्षी राष्ट्रवादी शक्तींनी पाश्चात्य शक्तीकडून चीनचे आर्थिक आणि राजकीय नियंत्रण बळकावण्याचा प्रयत्न केला. ख्रिश्चन धर्माला पाश्चात्य वसाहतवादाचे प्रतीक म्हणून पाहिले जात होते. म्हणून चीनी सैनिकांना देशभरातील कॅथलिक चर्चेस नष्ट करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यांनी तंबू, चर्चेस आणि पवित्र पात्रे घेतली आणि कॅथलिक धर्मगुरूंना तुरुंगात टाकले. चीनी ग्रामीण भागात एक चर्च होते जे नष्ट झाले होते, तर एक लहान मुलगी मागे लपून बसली होती. कोणाच्याही लक्षात न येता पण लक्षपूर्वक धर्मगुरूला अटक होताना तंबू फाडला जात होता त्यावेळेला आणि ख्रिस्त शरीराच्या पात्रामध्ये साठवलेले पवित्र ख्रिस्त शरीर जमिनीवर पसरलेले होते ते ती पाहत होती. त्या मुलीने ख्रिस्त शरीर कुठे कुठे पसरले आहे आणि सैनिकांनी त्यांना उचलण्याची तस्ती पण घेतली नाही हे तिच्या लक्षामध्ये आले. या लहान कॅथलिक मुलीला एक नाव देण्यात आले आहे, ली. पण ते खरोखर ते नाव आहे की नाही हे आपल्याला ठाऊक नाही. ती चीनमध्ये कुठे राहत होती तेही आपल्याला ठाऊक नाही. तिचे वय सहसा 10 ते 12 सांगितले जाते, परंतु आपल्याला त्याबद्दल पुरेशी माहिती नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक गोष्ट नक्की आहे, छोटी ली, चला तिला लिटल ली म्हणूया, ती ख्रिस्त शरीराच्या सुरक्षिततेसाठी रक्तसाक्षी झाली. तिने ख्रिश्चन वीरता आणि ख्रिस्त शरीराच्या भक्तीच्या कृतीत आपले जीवन दिले. यामुळेच अनेकांना प्रेरणा मिळाली. तिने काय केले ते मी सांगतो. रात्र पडल्यानंतर ती पुन्हा चर्चमध्ये गेली आणि चर्चच्या मजल्यावर विखुरलेल्या ख्रिस्त शरीरासमोर तिने एक पवित्र तास साजरा केला, प्रार्थना केली. भक्ती संपल्यानंतर तिने काळजीपूर्वक खाली वाकून तिच्या जिभेने ख्रिस्त शरीरापैकी फक्त एकच ख्रिस्त शरीर गिळंकृत केले. म्हणून प्रत्येक वेळी मोठ्या जोखमीवर ती रात्री मागून रात्री धीराने चर्चमध्ये परतत होती आणि तिचा पवित्र तास झाल्यानंतर ख्रिस्त शरीराचा एक आणखी एक मौल्यवान तुकडा गिळंकृत करत असे. तसे 32 ख्रिस्त शरीराचे तुकडे होते. त्यामुळे तिला रात्रीच्या भेटींना एक महिन्यापेक्षा जास्त वेळ लागला. अगदी शेवटच्या रात्री चर्चचे रक्षण करणाऱ्या एका सैनिकाने तिला पकडले आणि तिला ठार मारले. खरं तर लोक अपवित्रतेत गुंतलेले असताना येथे एक लहान चिनी मुलगी आहे जिने ख्रिस्त शरीराला चिनी सैनिकाकडून नष्ट होण्यापासून वाचवण्यासाठी आपले जीवन अर्पण केले. ते आपल्याला येशूवरील आपल्या विश्वासासाठी दुःख सहन करण्यास आणि आपण मरण्यास देखील तयार असण्यासाठी प्रेरित करत आहे. प्रिय मित्रांनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार इतक्या लक्षपूर्वक, काळजीने आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडून ऐकून मला खूप आनंद होईल. कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 7030447934 यावर लिहा किंवा माझ्याशी संपर्क साधा. मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देण्यासाठी आणि पुरस्कृत करण्यासाठी आमंत्रित करतो. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुम्ही माझी वेबसाईट देखील न्याहाळू शकता, https://worldofemotions.in, जिथे तुम्ही माझे पुस्तक ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहुड हे ई बुक आणि ऑडिओ बुक हे दोन्ही स्वरूपात मोफत डाउनलोड करू शकता. नोंदणीसुद्धा सोपी आणि पूर्णपणे विनामूल्य आहे. कृपया माझे विचार, माझे यूट्यूब चॅनल, माझी वेबसाईट आणि माझ्या पुस्तकाबद्दलची माहिती तुमच्या मित्रासह आणि संपर्कासह कृपया शेअर करा, त्यांना सांगा. वैयक्तिक मार्गदर्शक म्हणून तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. जर तुम्ही कॅथलिक असाल आणि तुम्हाला कन्फेशन करायचं असेल तर तुम्ही तुम्हाला मदत करण्यास मला बरं वाटेल. आता तुमच्यासाठी माझी प्रार्थना. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या व व्हिडिओ पाहणारे आणि इतरांबरोबर ते शेअर करणाऱ्या या सर्वांना आशीर्वाद दे. विशेषतः जे मला प्रोत्साहन, प्रार्थना आणि उदारतेद्वारे आर्थिक पाठिंबा देतात त्यांना आशीर्वाद दे आणि त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न पूर्ण कर. ही प्रार्थना आम्ही तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन. आभारी.